नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चातुर्मास सुरू आहे आणि या कालावधीमध्ये भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा उपासना केली जाते. भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि पितृदोषातून मुक्तता होण्यासाठी त्यांच्या एका प्रभावी सेवेबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. ही सेवा म्हणजे श्रीमद भागवत पुराण या पावन ग्रंथाचे पारायण करणे, पठण करणे, श्रवण करणे. भागवत पुराणामध्ये बारा स्कंद आहेत, तीनशे पस्तीस अध्याय आहेत आणि अठरा हजार श्लोक आहेत. परंतु आजकालच्या धावपळीच्या युगात एवढ्या मोठ्या ग्रंथाचे वाचन पारायण करणे शक्य होत नाही. म्हणूनच दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ केंद्राच्या सेवा मार्गामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींनी संक्षिप्त श्रीमद भागवताचे प्रकाशन केलेले आहे. या धकाधकीच्या वेगवान जीवनशैलीचा विचार करता रोज संक्षिप्त श्रीमद भागवत वाचनास लागणाऱ्या अवधीचे योग्य नियोजन व्हावे आणि सर्व आर्त दुःखी पीडितांना परब्रह्माची ही देवदुर्लभ सेवा करण्याची सुसंधी प्राप्त व्हावी या प्रांजळ हेतूने या ग्रंथाचे प्रकाशन त्यांनी केलेले आहे. या ग्रंथामध्ये मूळ ग्रंथातील कोणताही विषय वगळलेला नाही. मनुष्य हा देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण आणि भूतऋण ही पाच ऋणे सोबत घेऊनच जन्माला येत असतो. रोजच्या दिनक्रमात या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न करत असतो. पितृऋणातून जर मुक्त होता आले नाही तर प्रखर पितृदोष निर्माण होतो आणि त्याचे परिणाम त्या कुटुंबावर झालेलेही पाहावयास मिळतात. असा प्रखर पितृदोष निवारण करण्यासाठी खर्चिक उपाय करण्यापेक्षा संक्षिप्त भागवत ग्रंथाचे मनोभावे वाचन, मनन, चिंतन हा त्यावर रामबाण उपाय आहे असे परमपूज्य गुरुमाऊली अत्यंत तळमळीने आपल्या हितगुजातून नेहमीच सांगत असतात. त्यांच्याच प्रेरणा, आशीर्वाद, मार्गदर्शन आणि दिव्य छत्रछायेखाली हा ग्रंथ तयार करण्यात आलेला आहे. पितृदोषाची लक्षणे काय असतात? तर संतती न होणे, कोणतेही मंगलकार्य घरामध्ये न घडणे, विवाह न जमणे, जुळलेला विवाह मोडणे, पतीपत्नीमध्ये सतत वादविवाद होणे, घरामध्ये खूप भांडणे होत राहणे, घरात सततचे आजारपण असणे, व्यवसायामध्ये तोटा होणे ही पितृदोषाची मुख्य लक्षणे असतात. त्यामुळे पितृऋणातून मुक्त होण्यासाठी अत्यंत रामबाण आणि प्रभावी उपाय आहे ते म्हणजे श्रीमद भागवत या ग्रंथाचे पठण करणे. मूळ भागवत ग्रंथ हा खूप मोठा आहे, त्यामुळे इच्छा असूनही सेवा घडत नाही. म्हणूनच तुम्ही या संक्षिप्त श्रीमद भागवत पोथीचे वाचन करू शकता, पारायण करू शकता. याचे पारायण तुम्ही चातुर्मास, अधिक मास, पितृपक्ष आणि दर एकादशीला करू शकता. याचीही तीच फलश्रुती आहे जी मोठा भागवत ग्रंथ वाचल्याने मिळते. भागवताचा एक अर्थ असाही आहे की भगवतः इदम भागवतम, म्हणजेच भगवंताचे स्वरूप दर्शवणारे शास्त्र, भगवत तत्वाचा निर्देश करणारे शास्त्र. जी व्यक्ती भगवंताची होऊन जाते तिलाही भागवत म्हणतात. संसारातील भय, दुःख यांचा समूळ नाश करणाऱ्या अमृताचे नाव आहे श्रीमद भागवत. मन शुद्ध करणारे याच्यापेक्षा चांगले साधन नाही. अनेक जन्मांच्या पुण्याईने भागवत श्रवणाची संधी प्राप्त होते. श्रीमद भागवत हा अत्यंत तेजस्वी, पवित्र, भव्य आणि वैभवशाली ग्रंथ आहे. श्रीमद भागवत पुराण हा महर्षी व्यास रचित वेदांत सूत्रावरील भाष्य आहे. याचे लिखाण त्यांनी आपल्या आध्यात्मिक जीवनाच्या परिपक्व अवस्थेत आपले गुरु श्री नारद मुनींच्या मार्गदर्शनाखाली केले. याची रचना केल्यावर व्यासदेवांनी याचे सार आपला पुत्र श्री शुकदेव गोस्वामी यांना अवगत करून दिले.
त्यानंतर त्यांनी हस्तिनापूर येथे गंगातटी ऋषीमुनींच्या सभेमध्ये परीक्षित महाराजांना संपूर्ण भागवत ऐकवले. परीक्षित महाराज हे खूप महान राजश्री होते. त्यावेळी त्यांना सावध करण्यात आले होते की सात दिवसामध्ये त्यांचा मृत्यू होईल. त्यावेळी त्यांनी आपल्या संपूर्ण साम्राज्याचा त्याग केला आणि आमरण उपोषण आणि आध्यात्मिक ज्ञानाच्या प्राप्तीसाठी ते गंगातटी गेले. तेव्हा तिकडे परीक्षित राजाने आत्म्याच्या स्वरूपापासून ते ब्रह्मांडाच्या उत्पत्तीविषयी अनेक प्रश्न शुकदेवांना विचारले. इथूनच भागवताचा आरंभ झाला. भगवान श्रीकृष्णांच्या विविध कथांचे सार म्हणजेच मोक्ष प्रदान करणारे श्रीमद भागवत महापुराण होय. चातुर्मासात भारतामध्ये भागवत सप्ताह करण्याची पद्धत आहे. अठरा महापुराणांपैकी एक असे भागवत पुराण आहे. तर आता बघूया की भगवान श्रीकृष्णांच्या अखंड कृपाआशीर्वादासाठी आणि पितृऋणातून मुक्तीसाठी ही सेवा कशी करावी. या ग्रंथाचे पारायण करण्यासाठी तुम्हाला या ग्रंथाची आवश्यकता आहे. हा ग्रंथ तुम्हाला जवळच्या एखाद्या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये सहज उपलब्ध होईल. या ग्रंथाची किंमत आहे चौसष्ट रुपये. या ग्रंथामध्ये एकूण चौदा अध्याय असून बारा स्कंद आहेत. या ग्रंथाचे पारायण पठण कोणीही स्त्री पुरुष मुलमुली करू शकतात. या ग्रंथामधील अध्याय हे छोटे आहेत, त्यामुळे ग्रंथ वाचण्यास साधारण सव्वा ते दीड तास लागतो. त्यामुळे या ग्रंथाचे पारायण हे एका बैठकीमध्ये करावे. संपूर्ण चौदा अध्याय एका बैठकीमध्ये वाचून काढल्यास आपला एक पाठ एक पारायण पूर्ण होते. जर तुम्हाला या ग्रंथाची नित्यसेवा करायची असेल तर तुम्ही रोजच्या रोज दोन अध्याय किंवा एक अध्याय याप्रमाणेही वाचन करू शकता. या ग्रंथाची तुम्ही संकल्पयुक्त अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ पारायणे करू शकता. संकल्पयुक्त सेवा सुरू करण्याआधी संकल्प सोडावा. संकल्प कसा करावा हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता चातुर्मास चालू आहे, त्यामुळे चातुर्मासात तुम्हाला जमेल तसे या ग्रंथाचे पारायण करावे किंवा आयुष्यभरासाठी सेवा म्हणून दर एकादशीला याचे पारायण करावे. याशिवाय संपूर्ण पितृपक्षात तुम्ही या ग्रंथाचे पारायण करू शकता किंवा पितृपक्षामध्ये तुम्ही रोज एक अध्याय किंवा दोन अध्याय याप्रमाणेही वाचन करू शकता. या ग्रंथाचे संकल्पयुक्त पारायण करत असताना सेवेमध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करावा, ब्रह्मचर्याचे पालन करावे, परान्न घेणे टाळावे. शिवाय यासाठी कोणतीही पूजा मांडणी किंवा उपवास करण्याची गरज नाही. नित्यसेवेमध्ये सुद्धा मांसाहार करून कधीही या ग्रंथाची सेवा करू नये. पारायण करताना सकाळी, संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये कधीही याचे वाचन करू शकता. देवासमोर दिवा अगरबत्ती लावावी आणि याचे वाचन करावे. वाचन करताना मध्येच उठू नये, कुणाशीही बोलू नये. पारायण करताना शक्यतो वाचनाची एकच वेळ ठेवावी. जर तुम्ही या ग्रंथाचे एकपेक्षा जास्त दिवस पारायण करणार असाल आणि मध्येच मासिक धर्म आला तर तेवढे दिवस थांबावे आणि त्यानंतर सेवा पुढे कंटिन्यू करावी. मूळ भागवतापेक्षा ही पोथी संक्षिप्त रूपात असल्याने याचे नियम थोडे वेगळे आहेत. यामध्ये आपल्याला दिवसाला एक पारायण करायचे आहे.
या ग्रंथाचे पारायण करताना किंवा एका बैठकीमध्ये संपूर्ण चौदा अध्यायांचे वाचन करताना सेवा कशी करावी, तर सर्वप्रथम श्री स्वामी स्तवन म्हणावे, त्यानंतर श्री गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. हे दोन्ही या पोथीमध्ये देण्यात आलेले आहे. यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करावा. त्यानंतर चोवीस वेळा गायत्री मंत्र जप करावा. यानंतर एक माळ विष्णू गायत्री मंत्र याचा जप करून एक वेळा पुरुष सूक्त आणि एक वेळा श्रीसूक्ताचे पठण करावे. त्यानंतर अध्याय एकपासून वाचनाला सुरुवात करावी. तुम्ही पाहू शकता की यातील अध्याय खूप छोटे आहे, त्यामुळे वाचन करण्यास जास्त वेळ लागत नाही. असे तर ग्रंथ वाचण्यास साधारण सव्वा ते दीड तासाचा वेळ लागतो, पण सतत वाचन करून सराव झाला की दीड तासापेक्षाही कमी वेळ लागतो. चौदा अध्यायांचा असा हा सातशे श्लोकी ग्रंथ आहे. पारायणाचे उद्यापन करताना गोपाळकाला बनवावा आणि श्री बाळकृष्णांना नैवेद्य दाखवावा. गोपाळकाल्यामध्ये साखरविरहित पोहे, लाह्या, दह्याचा चक्का, मीठ, हिरवी मिरची, दही आणि कोथिंबीर यांचा गोपाळकाला बनवावा. ज्यांना नारायण नागबळी, कालसर्प यांसारखे विधी सांगितलेले आहेत त्यांनी या ग्रंथाची संकल्पयुक्त एकशे आठ पारायणे करावीत. एकशे आठ पारायणे झाल्यानंतर तुम्ही एखादे मेहूण जेवू घालू शकता किंवा एखाद्या ब्राह्मणाला किंवा एखाद्या गरजूला तुम्ही अन्नदान आणि अर्थदानही करू शकता. जिथे भागवत पारायण होते तिथे साक्षात भगवान श्रीकृष्ण विराजमान होतात. जो भागवत ग्रंथाचे श्रवण करतो, पठण करतो, तो आपल्या आईचे, वडिलांचे आणि पत्नीचे कुळ अशा तिन्ही कुळांचा उद्धार करतो. अनेक जन्मांनंतर ज्या वेळेला माणसाची आध्यात्मिक सेवा पूर्णत्वास येते त्यावेळेला त्याला भागवत पठणाची, श्रवणाची संधी आणि सद्बुद्धी प्राप्त होते. कलियुगामध्ये सामर्थ्य, ज्ञान, विधिविधान, यज्ञयागादी इत्यादींच्या कमतरतेमुळे प्राप्त होणारी सिद्धी अत्यंत दुर्लभ झालेली आहे. यामुळे मनुष्याने भगवंताची भागवतरूपी ही श्रेष्ठ सेवा केली पाहिजे. भागवत ग्रंथाची सेवा केली असता मनुष्याला यश, सुख, संपत्ती, समृद्धी, अपत्यप्राप्ती होते. तसेच निष्काम भावनेने या ग्रंथाची सेवा करणाऱ्यास मुक्ती मिळते. पितृपक्षामध्ये भागवत पारायणाची पोथी दान करावी, दर्भाचे आसन दान करावे. दर वर्षाला या पोथीचे जर पारायण केले तर आपल्या घराण्याचे अनेक दोष दूर होत असतात. नारायण नागबळी यांसारखे पूजाविधी करूनही काही फरक दिसत नसेल तर या ग्रंथाची एकशे आठ पारायणे तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. आपल्या संपूर्ण घराण्याचे पितृदोष घालवण्याची ताकद या ग्रंथामध्ये आहे आणि गुरुमाऊलींनी आपल्याला ते संक्षिप्त स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. अनेक सेवा करूनसुद्धा जर तुमचे प्रश्न मार्गीच लागत नसेल, जीवनामध्ये काही फरक पडत नसेल तर अशा वेळेला दर एकादशीला संक्षिप्त श्रीमद भागवताचे पारायण करण्यास सुरुवात करा. यामुळे आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होऊन ते प्रसन्न होतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल. यामुळे आपल्याला आपल्या अडचणीमधून मार्ग मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्षिप्त श्रीमद्भागवत हा ग्रंथ काय आहे, याचे महत्त्व काय आहे आणि या ग्रंथाचे पारायण कसे केले जाते याविषयी माहिती घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.